घरचाच बैल होता, ड्रायव्हर भेटत नव्हता, त्यामुळे घरचीच गाडी हाणायला लागलो मी.
हम्म.
तेव्हापासून नाद चालू झाला तर चालू झाला. 6 मैदान सलग एक नंबर केला मी घरणिकीच्या राजावर.
हा.
माझी आठवण म्हटलं तर वडकीच्या मैदानामध्ये भारत आणि महिलाची गाडी सुपरफास्ट गाडी पाहिलेली. त्यात सीमित गाडी लागलेली, पण पंचांनी गाडीला निकाल दिला नाही, दात लावलेला त्यामुळे.
हम्म. नमस्कार मित्रांनो, आपण भेटलो आज आजची ड्रायव्हर रेठरे रन, रेठरेचं रन मशीन असं नाव प्रचलित. जेव्हापासून आपण बैलगाडा क्षेत्रात आलोय किंवा मला जेव्हापासून समजतंय तेव्हापासून मी कायम नाव ऐकत आलोय अच्युत ड्रायव्हर. आणि आज ते आपल्याला भेटले समक्ष, आता भाग्यच म्हणायला लागेल आपलं, कारण का आपण त्या टायमिंगला जेव्हा फॅन होतो त्यांचं, तो आपल्याला काय भेटता नाही आलं. आज समक्ष आपल्याला त्यांची भेट झाली. तर दोन एक जीवनातील काय संघर्ष किंवा चढ उतार या गोष्टींवर थोडीशी माहिती घेऊ त्यांची. नमस्कार, आपलं नाव सांगा एकदा.
नमस्ते, माझं नाव हिंदकेसरी अच्युत ड्रायव्हर रेठरे.
कसं काय बैलगाडा क्षेत्रात नाद लागला किंवा जॉकी बनण्याचं स्वप्न?
आम्हाला काय 10-12 वर्षाला नाद लागलेला आहे. मला घरात नाद असल्यामुळं परंपराही चालत झालेली आहे.
हम्म. बरोबर झाली. वडील उपार्जित परंपरा.
हा, घरात 2 बैल होती पहिली, तेव्हापासून जे दहावीतनं शाळा बंद झाल्यापासून त्याच नादात आहे.
हा, म्हणजे तेव्हापासून.
हो,
पण बैलगाड्याच नाद आहे, पण बैल पळवायला कधी सुरुवात केली?
घरचाच बैल होता, ड्रायव्हर भेटत नव्हता, त्यामुळे घरचीच गाडी हाणायला लागलो मी.
हम्म.
तेव्हापासून नाद चालू झाला तर चालू झालाच.
म्हणजे आपल्याला कोणी शिकवलं वगैरे नाही, आपण आपण स्वतः
हा, वडील म्हणलं ते घरच्या गाडीवर ड्रायव्हर भेटला नाही, त्यामुळे वडील म्हणले बस गाडी हाणायला. तेव्हापासून बसायला लागलो ते आतापर्यंत.
आतापर्यंत बसतच आलाय. बाकी आता सध्या तर बैलगाडा क्षेत्रात भरपूर जॉकी झालेत, तुमच्या हाताखाली किती होऊन गेले?
हो,
कारण का तुम्ही हिंद केसरी म्हणा किंवा
तसं काय नाही, मीच आबांच्याकडं मोठमोठ्या ड्रायव्हरांच्याकडे बघत बघत शिकत आलेलो आहे मी.
हम्म.
आता एक दोन मुलं मला विचारून हे करून शिकतात माझ्याकडे आता.
हा, एकंदरीत तुमच्या हाताखाली म्हणजे ड्रायव्हर.
आता भैया ड्रायव्हर वाटेगावचा आहे, बांबोडचा आहे, ते 2-3 ड्रायव्हर, हा 2-3 ड्रायव्हर आहे, ते चांगले ड्रायव्हर आहेत आता.
बांबोडचा आत्ता. हा. हम्म.
अक्कू ड्रायव्हर आहे.
ड्रायव्हर म्हणजे तुम्ही थोडक्यात प्रशिक्षण देताय म्हणता किंवा सहकार्य म्हणून आपलं एक शिकवण देताय.
हम्म हम्म. हा, सहकार्य म्हणून विचारते ते. हा,
एकंदरीत आता कसं आहे, या क्षेत्रात आला, या क्षेत्रात आता एक सगळ्यात चांगली आठवण सांगा की जी मी आज माझ्या कायम आठवणीत राहीन किंवा मी ती विसरणार नाही.
माझी आठवण म्हटलं तर वडकीच्या मैदानामध्ये भारत आणि महिलाची गाडी सुपरफास्ट गाडी पाहिलेली.
हम्म.
ती आयुष्यातली एक आठवण म्हणूनच आहे ती गाडी स्पीड.
म्हणजे सगळ्यात स्पीडची गाडी कोणती तर?
भारत आणि महिलाची गाडी पाहिली वडकीच्या मैदानामध्ये, टॉपचं स्पीड लागेल गाडीला.
हा, टॉपचं स्पीड लागलं तिथं, ती तुमची म्हणायची एक आठवण.
हो,
तसं सांगितलं तर किती रेकॉर्ड केले तुम्ही किंवा किती मैदान वगैरे?
मी नामांकित मैदान जेवढी हिंद केसरी महाराष्ट्र केसरी होती त्या मैदानामध्ये मी फायनल राहिलेलो आहे. आणि सगळी नामांकित सगळी जी टॉपची बैल आहे ती तेवढी सगळी पळवली आहेत बैल.
हम्म. पळवलेली आहेत.
हां,
अशी कोणती बैल आहेत की तुम्हाला जास्त पळवायला आवडतील?
तसं काय नाही, बैल पळवाय सगळेच आवडतात मला. पण आता माणसं जास्त, एक ड्रायव्हर जास्त दिवस टिकून देत नाहीत एखाद्या गाडीवरती.
हा.
आणि साईडची माणसं पण जे मालकाला जास्त टॉर्चर करून एक ड्रायव्हर जास्त दिवस गाडी बसवून देत नाही, ते एखाद्याला बघवत नाही ते ज्या ड्रायव्हर जास्त दिवस गाडी आणतात. तसं मी 6 मैदान सलग एक नंबर केला मी घरणिकेच्या राजावर.
हा.
म्हणजे जवळजवळ 6-7 महिने झाले मी गाडी ती राजाची हाणत होतो.
हा, ते सगळ्यांनी नाव ऐकलेलं.
ठाकूरची गाडी मी जवळजवळ आता वर्ष दीड वर्ष जोपर्यंत बैल हाय तोपर्यंत गाडी मी हाणतोय. महिब्याची गाडी हाणत होतो, सुंदरची गाडी हाणतोय आबांच्या.
हा, बरोबर.
तसं काय नाही, एखाद्या मालकाला जास्त टॉर्चर करून ड्रायव्हर ते उतरला जातो. एखादं मैदान हार झाली की लगेच ड्रायव्हर चेंज करते आता मालक.
कसं आहे आता हार जीत हे पायरी आयुष्याचं समजा एक समतोल होत असेल तर हार जीत यातूनच होतो.
ते काय आहेच 100%. हा हा, लगेच मग ते
पण आता हारले म्हणून जॉकी चेंज करणं हे कितपत योग्य आहे या क्षेत्रात?
नाही, ती आता मालकाला कळायला पाहिजे ना तेवढं, असा विषय आहे ना. मालकाला समजलं पाहिजे ती कुठं चुकतंय नियोजन, काय होतंय, बैल पळाला नाही, काय झालं, ते मालकाला समजलं पाहिजे ना. ते सगळं जेवढं जे होतंय मैदानात ती पूर्णपणे मालक आणि साईडला सांगणार ती ड्रायव्हरवरच होती ती.
बैल
पण त्या छकड्यात बसताना जे ड्रायव्हरला माहित असते काय असते ती, ते फक्त ड्रायव्हरलाच माहित असते. बाकीचे बघणार आहेत त्यासना काय एवढं जास्त
म्हणजे एक फक्त आम्ही फक्त बघायची दृष्टी काय आणि आम्ही फक्त बघतो बाबा हा असा आहे, हा चुकलाय किंवा हा
त्यांना एवढं समजतं बाकीच्यांना की हे हात कमी चाललं, ती कमी गाडी हाणली आणि गाडी मार खाल्ली की ड्रायव्हरवर येते 100%.
त्यामागचं कष्ट दिसून येणार आहे ड्रायव्हरला.
त्यामागचं दिसून येत नाही कष्ट. गाडी ट्यूबलेस चकडा असल्यामुळे गाडी किती उचलते जाग्यावर, हातातनं कासर किती वेळा सुटते ती, तोल कुठं जातोय. पहिलं चाक धावत चाक होती ती टायरची होती, आता ट्यूबलेस आहे त्यामुळे गाडीला जास्तच रनिंग लागतंय, असा विषय होतोय.
हा, ट्यूबलेस आले का? हा,
त्यामुळे लय विचार करत नाही ते सगळं, ते येतं ते ड्रायव्हरवर येतं सगळं आता.
त्याचं बैल पाळतात, सगळेच पाळतात, पण जॉकीचा त्यात किती मोठा नाही का हात आहे की बैल पाळण्या जॉकीचा किती मोठा हात आहे?
गाडीचं जजमेंट करते ड्रायव्हर, पैरं करते चांगलं, व्यवस्थित नियोजन असतंय गाडीचं.
हा.
ड्रायव्हर 60-70% ड्रायव्हर मालकाला सांगतो व्यवस्थित, ह्यो पैरा कर, त्यो पैरा कर.
आता काय विषय
आता पहिल्या काळात मालकांचं पण जास्त लय ड्रायव्हरवर नाही, आज ह्याने नाही आणले तर उद्या दुसऱ्याला बसवते ती. कुठल्याही गाडीवरती आता एकही ड्रायव्हर फिक्स नाही आणि कंपल्सरी गाडी हाणत नाही. आज ह्याने आणली तर उद्या दुसरा ड्रायव्हर असतो.
म्हणजे क्षेत्रात नवीन नवीन ड्रायव्हर यायला लागले, त्यामुळे एका ड्रायव्हर
हा, नवीन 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 यायला त्यामुळं माणूस बसलेलाच नाही एका ड्रायव्हरवर, असा विषय आहे.
म्हणजे हा नाही तर
त्यामुळं मी जास्त आता दिसत नाही जास्त.
हा प्रश्न राहिला विचारायचा तुम्हाला, मी विचारायचा पण तुम्हीच बोला आता, सांगा कारण तुम्ही का दिसत नाही या क्षेत्रात?
हा हा,
या क्षेत्रात जेव्हापासून आम्हाला समजतोय तेव्हापासून नाव आहे तुमचं.
नाही, कोणी एक बैल हाणायला लागलो ना, तो एक बैल कंपल्सरी आणतो, तो हारो अगर जितो आपण तो बैल, त्या बैलाला गुलाल घेऊन द्यायचं, त्या मालकाला सगळं व्यवस्थित नियोजन करायचं, ते आपल्याकडे असते.
हा. तो विषय.
हा, आता कसं झालंय, जास्त नियोजन करणारी पण माणसं आहेत बैलगाडी क्षेत्रात, आणि जास्त क्षेत्र वाढल्यामुळं पब्लिक जास्त आल्यामुळं सगळं नियोजन हल्लंय.
पण तरी पण मग आता तुम्ही हा
मालक जास्त लय नियोजन करत नाही, ती जास्त नियोजन मंत्री असते ते सगळे नियोजन करते.
करतात ते एक हे ड्रायव्हर वगैरे जास्त प्रमाणात नियोजन करतात.
ड्रायव्हर पण करते ते, पण आता जास्त ड्रायव्हरच्या हातात नाही, ते जास्त मॅनेजर आहेत ते नियोजन करते आता जास्त.
हा, आता म्हणजे बैलगाडी क्षेत्रात मॅनेजर पण आलेत का?
हा, मॅनेजर आहे ते नियोजन मालक जास्त करत नाहीत नियोजन आता सध्या.
म्हणजे बैलगाडी क्षेत्र एवढं टॉपला गेले की आता <laughs> पहिल्यांदा पण मॅनेजर राहायला लागले.
हा हो,
बरं, आता मागच्या काळात
आपण कसं आहे, ज्यांना पडत्या काळात पण आपण काय काय जणांनी साथ दिलेली आहे, आपण हाणलेल्या आहेत गाड्या, तीच माणसं आता आपल्या सगळं बोलवत नाहीत गाड्या हाणायला.
हा. हा.
कधी एखादा हार झालेली असते ना, त्यामुळे ते आवाज देत नाहीत गाड्या हाणायला, असा विषय.
बट ठीक.
पण आपल्याने कुठलं वासरू कुठल्या नंबरमध्ये न्यायचं, कुठला बैल नंबरमध्ये जाणार ते आपल्याला माहित असते.
हम्म.
आणि ते आपण इथून पुढे पण करत राहणार. आपण ह्या क्षेत्रातच आहे, कुठं आपण जॉबला नाही, कुठं काय कामाला जाणार नाही, कुठं काय लागणार नाही जॉबला.
हा.
आपण ह्या क्षेत्रातच असणार आहे कायम, कारण आपला स्वतःचा वैयक्तिक वासरांचा व्यापार आहे.
वासराचा व्यापार आहे स्वतःचा.
हा, त्यामुळे आपण खरेदी विक्री चालू असते आपली, आणि त्याच्याबरोबर ह्या क्षेत्रात आपण ड्रायव्हर म्हणून आहेच. आणि
पण एक काळ असा होता की गटात जरी 6 गाड्या 10 गाड्या असो, त्यातले 2-3 मालक तरी तुमच्याशी संपर्क साधायचे, आमची गाडी मारा, आमची गाडी मारा.
100%
पण आता जसं वर्ष निघून जातात, काय काय काळ काळ बदलला, त्यात तुमचा पण संघर्ष झाला, काय मध्ये आधी काय झालं त्यात आता तुम्ही दिसत नाही
पण असं चढ उतार आलाच पाहिजे, त्याच्यावर पण आपल्याला समजत नाही ना कुठला माणूस कसा आहे ती.
तुमच्या आयुष्यात. आत्ता आयुष्यात
एकदा आता हायेस्ट लेवलनं मी जर सारखा एक नंबरचीच गाडी हाणत राहिलो असतो तर ती मला पण समजलं ना आता कोणता माणूस कसा आहे काय आहे ते समजलं ना.
हम्म. हम्म. आता या क्षेत्रात आता तुम्ही जास्त दिसत नाही.
आपल्याला पण समजलं कोणत्या गाडीवरती एकसारखं राहायचं का नाही राहायचं, असा विषय आहे ना.
हा, पण तरी पण काय कारण की या क्षेत्रात आता जास्त दिसत नाही, आता सरळ सरळ सांगा.
क्षेत्रात दिसत नाही म्हणजे जास्त कसं आहे, मी एकदा एकदा एखादा बैल धरला गाड्या हाणायला तर मी कंपल्सरी गाडी हाणतो त्या माणसाची, असा विषय.
हम्म. हम्म. मागं समजा मागच्या काळात काही किस्से घडले तुमच्यासोबत, काही चढ उतार झाला, त्याबद्दल थोडस.
ते काय चढ उतार होत जाते, बैल कमी आज आज मग एक नंबर करणार, उद्या गटाला मार खाणार, ते होत राहतेच. पण असं जास्तच चिटकून मी थांबत नाही लय असं आहे एकसारखं.
की आपण त्याचीच गाडी मारू.
हा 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 हा.
पण आता काय सांगताल जॉकींना, काय आश्वासन करताल किंवा काय सांगताल की जॉकींनी कोणत्या पद्धतीत ह्या क्षेत्रात उतरावं?
नाही, प्रत्येक माणसाचा एकसारखे सगळे एकमेक काड्या घालायचं काम चालू आहे.
म्हणजे या क्षेत्रात हे चालू आहे म्हणायचं.
हा, चालूच आहे त्या माणूस. हे ना गाडी आज हाणली नाही की लगेच त्याला लगेच खाली ओढायचा, आपण ते चिटकायचं.
हा,
हे जास्त आता चालू आहे क्षेत्रात.
बरं, असं तुमच्या आयुष्यात क्षण आला का जो तुमचा सुवर्ण काळ होता, त्यामध्ये तुम्ही गाडीवर बसला की एखादा ड्रायव्हर म्हणतोय माझ्याकडून जास्त पैसे घे, पण तू गाडीवरून उतर आणि दुसरी गाडी मार, किंवा तू ती गाडी कमी मार म्हणजे माझी गाडी टॉप लाईन, असं तुम्ही.
हम्म. नाही, तसं काय नाही, मला चांगल्या चांगल्या नामांकित ड्रायव्हरांनी पण स्वतः त्यांच्या गाड्या मला दिलेल्या आहेत त्या हाणायला गाड्या.
हम्म. हम्म.
भारतची गाडी बारीक ड्रायव्हर शिरसवडीचा हाणत होता, ती गाडी भारतच्या टॉप मध्ये असताना मला बारीक ड्रायव्हरनं त्या गाडीवरती मैबी आणि भारतची गाडी मी हाणायला लागलो तिथून पुढं.
हम्म. बरं.
सुंदर आणि भारतची गाडी होती ती सकट मला दिलीप नानांनी, सचिन मामानी ती सकट गाडी मला हाणाय दिली.
हा.
मानगरचं वादळ आहे, हा ही आता हे ठाकूरची महिब्याची गाडी काही मीच हाणत होतो गाडी, पण ही बाहेर जी मोठी मोठी बैल होती त्यांची पण गाडी मला त्या ड्रायव्हरने हाणाय दिलेली नाही.
हा, मानगरचं वादळ आहे. हा.
आता तसं नाही, आता एकदा चिटकाकला ना तिथं एखादा दुसऱ्याला कसा पाव उतरायचा खाली आपण कसं जायचं हे चालू आहे फक्त आता.
हम्म. हा, म्हणजे एक द्वेष ईर्ष्या ह्या क्षेत्रात चालू झाले की तू नाही मी, मी नाही तू, तू तर मी.
हम्म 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 हम्म.
काय सांगता याबद्दल? काय व्यवस्थित आहे काय? द्वेष ईर्ष्या आहे का असं?
नाही, ते आता कसं आहे, जे ते आता कळतंय किती दिवस तो चालणार आहे, किती दिवस कोण थांबणार आहे, समजतंय ना प्रत्येकाच्या प्रत्येकाला.
नव्याने जॉकीस उदयास आले, तुम्हाला माहिती आहे, काय सांगताल त्यांच्याबद्दल?
नाही, ड्रायव्हर आता चांगले चांगले व्हायला नवीन नवीन चांगला आहे की.
तरी पण एखादा आवडता ड्रायव्हर सांगा एखादा नाव की हा नवीन उदयास आला अंधारातून.
आता कसं आहे, माझ्या आवडत्या ड्रायव्हर म्हटलं तर नाही, मीच मोठमोठ्या ड्रायव्हरांचं बघत शिकत आलेलो आहे.
हा,
त्यामुळे तसं आता नवीन ड्रायव्हरचं नाव घेतल्यावरती ती एकाच नाव घेतलं नाही, त्याचे 4-5 ड्रायव्हर चांगले जातात नंबरला आहे ते ड्रायव्हर आता चांगले.
बरोबर आहे.
आता आपला भैयाड्यावर वाटेगावचा आहे, भैयाड्यावर बांबोडचा आहे, मुळशीचा गोवी ड्रायव्हर आहे.
हा. बैयाडावर बांबोडे एक नवीन नाव येत आहे ना
हा हा, भैयाड्यावर वाटेगावचा आहे, गोवी ड्रायव्हर आहे मुळशीचा.
हम्म. हम्म.
आमच्या भागात पण 2-3 ड्रायव्हर आहे ती नवीन नवीन.
म्हणजे यांना सहकार्य तुम्हीच केलं म्हणायचं.
हा, नवीन नवीन ड्रायव्हर आहेत ते आता चांगल्या गाड्या आहेत.
आता क्षेत्रात काय झालंय, सगळे जॉकी काय आर्थिकदृष्ट्या सबल नाहीत किंवा थोडं गरीब आहेत. जर गाडी मारली तर काय काय यांचं घर चालतंय.
हा, चालतंय.
ठीक आहे, तर मग
आपण आता आम्ही पण जे आहे ते आता बैलगाडी क्षेत्राच्या जीवावर आहे ना आम्ही, असा विषय.
हा, पण विषय कसा आहे, जर बैलगाडी क्षेत्र आहे ना, जर आता एखादा मैदानात हार झाली, जीत झाली, एखादा जॉकी गाडीवरून पडला खाली, तर त्याचा खर्च वगैरे ते त्याच्याशिवाय होणार नाही त्याच्याकडून. कारण का आपण असं एवढं पण सगळीच ड्रायव्हर जे की चांगले आर्थिकदृष्ट्या सबल आहेत, त्याबद्दल काय सांगतात?
होय की. होय, हा, जरुरी आहे 100%.
विमा करणं जरुरी आहे. आता सध्या ड्रायव्हर पळतात तर अपघात होतात, परत अशी वेळ येते की नाही का मदत.
जास्त असं जे हापापल्यावानी जे सारखं उठून सुटून प्रत्येक गटात हाणणं आणि प्रत्येक शेमीत हाणणं, ते जीवाला धोकाच आहे ना.
हम्म. हम्म.
कुठली गाडी कुठलीकडे येईन काय येईन सांगता येत नाही ना. अचानक काय झाल्यानंतर परत वर्ष 2 वर्ष घरात बसून काढायला लागणार ना.
हम्म.
त्यामुळे आपण गाड्या बघूनच तेवढ्या हाणल्या पाहिजे त्या.
असं कोणतं मैदान आहे की ज्या मैदानात नाही का सगळ्यात जास्त गाड्या गटपास केल्या किंवा किती गटपास केल्या?
आम्ही जास्त नाही, मी 2-3 गाड्या हाणतो, त्याच्यावर नाही गाडी मी हाणत.
नाही ना,
4-5 गाड्या नाही कधीच मी अजूनपर्यंत हाणलेल्या.
मग
मला आठवते असं मी कधीच नाही 4-5 गाड्या आणल्या, 2-3 गाड्या हाणल्या त्या
पण 100% आपला पण लावून 100.
100%. आपला पण तेवढा स्टॅमिना राहिला पाहिजे ना.
हा,
मालकाच्या उगाच 6-7 गाड्या हाणायच्या म्हणजे हाणून नुसतं बसून काय पाहिजे, लागली पण पाहिजे ना गाडी.
परत गाडी नाही लागली तर परत मालकाची वेगळी.
हा,
म्हणजे एकंदरीत तुम्हाला काय म्हणायचे की क्षेत्राचे नवीन जॉकी आलेत, त्यांनी कितपत गाड्या पळवाव्या, किती एका दिवसात किती पळवाव्या?
आणि आपलं जेवढं त्यांचा जेवढा स्टॅमिना आहे, तेवढी गाडी चांगली पडते तेवढी हाणावी त्यांनी.
हा, असे. मग आता आगामी नियोजन कसं आहे, तुम्ही क्षेत्रात परत कसं काय नियोजन आगामी?
तसं काय सांगता नाही, हे बैलगाडी क्षेत्र आहे, इथं काय पण घडू शकते. त्यामुळं इथून पुढं गाडी 2 नंबरची पण हाणू शकते, 1 नंबरची पण हाणू शकते, तसं काय नाही, काय पण घडू शकते या क्षेत्रात.
एक आठवणीतला असा किस्सा सांगा की सगळ्यात जास्त त्या गोष्टीने दुःख होतं.
आठवणीचा किस्सा म्हणजे गाडी मी बारामतीकडे मैदान झालं, घरणी नाही घरणिकेचा राजा आणि ह्यो पाहिलेला आपला रायफल पळायला व्हायचा.
कटफळ केसरी. हम्म.
त्यात सीमित गाडी लागलेली, पण पंचानी गाडीला निकाल दिला नाही, दात लावलेला.
हम्म.
त्यामुळे एक मोठं मैदान होतं, नामांकित मैदान ते.
त्या मैदानामध्ये ड्रोनवर व्हिडिओ ही बघून दात लावलं नाही, त्यामुळे गाडीला निकाल दिला नव्हता. मालकांनी बिन काय बोलता दोन्ही पण मालकांनी बैल भरून घरी निघून गेलते.
सगळ्या सगळ्या म्हणजे आयुष्यातील सगळ्या आठवणीत राहणारा दुःखद क्षण.
हम्म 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 हम्म.
तिथून काय बदल आला परत क्षेत्रात?
तिथून परत काय कमिटी झाली, आपली संघटना झाली तयार, तेव्हापासून काय दात लावायचं बंद झालं, ते बंद झालं.
हा, जात बंद झाला.
हम्म.
तेव्हापासून तुम्ही पण आम्हाला जास्त क्षेत्रात दिसा नाही.
हो, दात लावायचं बंद झालं त्यापासून.
तेव्हापासून तुम्ही क्षेत्रात
नाही तेव्हा गाड्या मी मापातच हाणतो, एक दोनच गाड्या हाणतो. मग राजाची गाडी हाणायला लागलो, तिथून पुढं रायफलची हाणायला लागलो.
एक दोनच आता. विषय काय आहे, माझी मी ना किंवा सगळ्यांची इच्छा, आम्ही तुला मला जेव्हापासून समजते बैलगाडी क्षेत्र तेव्हापासून अच्युत ड्रायव्हर रेठरे रन मशीन हे तुमचं नाव ऐकत आलो ना, अशी सगळ्यांचीच इच्छा आहे की तुम्ही एकदा परत जो काळ होता तोच परत एकदा टॉप करावा.
100% येणार की,
तुम्ही एकदा परत मैदानावर त्याच जोशाने त्याच उमेदीने उतरावं.
100%,
बघा आमच्या सगळ्यांची इच्छा आहे, तुम्ही पूर्ण करताना अशी अपेक्षा आहे.
100%.
तुम्हाला पुढील नाही का नियोजनास तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि तुमचा बहुमूल्य वेळ दिला आम्हाला त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
आणि.